जळगाव शहरात मोकाट कुत्र्यांची संख्या वाढल्याने नागरिक त्रस्त. अनेक ठिकाणी कुत्रे नागरिकांच्या अंगावर धावून जातात, चावा घेतात, ज्यामुळे भीतीचे वातावरण. जळगाव शहर महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देण्याची गरज आहे. आपत्ती व्यवस्थापनामध्ये सर्व यंत्रणांनी ॲक्शन मोडमध्ये काम करावे. आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन. खासदार स्मिता वाघ यांची लोकसभेत मागणी. भुसावळ ते देवळाली आणि भुसावळ ते सुरत रेल्वेचे वेळापत्रक पूर्ववत करावे, जेणेकरून सर्वसाधारण नागरिकांना याचा फायदा होऊ शकतो. जळगाव शहरातील न्यू बीजे मार्केटच्या बेसमेंटमध्ये साचले पावसाचे पाणी. पाणी साचल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात, मच्छरमुळे डेंग्यू होण्याची शक्यता. इको क्लबतर्फे वन्यजीव संवर्धन उपक्रमांतर्गत श्री संत ज्ञानेश्वर विद्यालयमध्ये आंतरराष्ट्रीय वाघ दिवस साजरा.